दादाची इकडची सकाळ बघा, खूप छान असं वातावरण झालेलं आहे बघा इकडं. हे बघा त्यांचं रान आहे सगळं आहे ते का नाही, त्यांचं रान इकडं गुरं आहे ते, इकडं आबा आहे ते, इकडं राधा आहेत बघा, त्यांचं व्हिडिओचं काम चालू आहे. इकडं शिवांश आलाय बघा, हे बघा शिवांश इकडं आलाय, इकडून आलाय. ये चल, कशाला आलाय, या ये लवकर चल, ये ये चल या इकडून ये साईडनं. तर बघा इकडं गुरं आहे ते, अशी गुरांचं चाललंय सकाळ सकाळचं, त्यांची कामं चालल्यात बघा. तिकडं राधाताई असली व्हिडिओ काढत बसल्यात बघा.
आणि कुत्र रातभर भुकत होत.
म्हशी आहेत बघा इकडं सगळे आहेत ते म्हशी, इकडं आबा आहेत बघा.
तेवढं फॅन कूलर चालू असताना सुद्धा घरची आठवण येते का नाही त्याला?
येते पोरांमुळे येते, पण अं, म्हणजे आज कधी येते कधी नाही येत, कारण पोरं पण उपाशी असते आणि आता आपण असल्यावर वेगळं गोष्ट असते, खवळून बिवळून उठवतो.
खाल्ला असेल मगाशी त्यांचा.
इकडं आले आहेत बघा.
गुड मॉर्निंग एव्हरीबडी. बया मोबाईल लय भारी आहे. कोणचा आहे?
ओपचच आहे की
ओपोच आहे माझा पण ओपोच आहे. मी तर माझ्या फोन मध्ये कुळकुळीत जर दिसायला
बघू बघू बघू.
बघा,
लागले.
अयो मी तर लयच गोरी दिसायला लागले बाबा.
ओपचच आहे तर.
लय भारी मोबाईल आहे बाबा नो.
हा ब्राईटनेस वाढवायची.
फोटो काढला काय?
हा फोटो काढला म्हणजे याच्यासोबतच.
बर बर बर. त्या ताईला पण सपोर्ट करत जा. आपलीच आहे बा- भाळवणीची, म्हणजे आपल्या भाळवणीची नाही, दुसऱ्या भाळवणीची आहे. दोन भाळवणी.
पंढरपूर भाळवणी, पंढरपूरच ना?
हा
तुम्ही करमाळ करमाळ्याच्या साईडला आहे ना, हे करमाळ्याच्या साईडकडच्या आहे त्या, आणि आम्ही आहे ते पंढरपूरच्या अलीकडे आहे बघा, भाळवणी तिथलं आहे बघा.
हा.
तर राधाताई आले होते बघा, कधी नाही ते आज भेट झाली, खूप दिवसातून त्यांचा व्हिडिओ बघत होते.
म्हणलं ये जा आमच्या घरी.
जाणार आहे बघा राधाताईकडे पण आम्ही जाणार आहे बघा आता एक दिवशी. लय व्हिडिओ बघत होते, आज साक्षात त्यांना बघितलं, खूप छान स्वभाव आहे बघा, मन मोकळं आहे ते एकदम, लय छान खरंच तर राव, लय छान आहेत
साक्षात लय भारी आहे का नाही मी?
लयच भारी आहे.
एकदम, मन मोकळा स्वभाव आहे बघा त्यांचा.
मला माहित आहे की तू किती भारी आहे, मला माहित आहे,
सोने नाव ठेवते मला.
मला माहित आहे, आणि सगळ्यांना पण माहित आहे राधा ताई आपली किती भारी आहे.
नाही खरंच खरंच भारीच आहे ते हो. तर असं म्हणजे ही नाही गर्व नाही कुठल्या गोष्टीचा अजिबात, मोकळा स्वभाव आहे त्यांचा, असंच पाहिजे खरं तर.
हम्म.
बघा तिकडं राधा ताई आणि त्यांची बहीण आहे, व्हिडिओ काढतात बघा, त्याला दाखवते. इकडं आबा आहेत बघा, गुरु बांधतात बघा, त्यांचं काम चालू आहे आबांचं.
म्हणजे तुझा तर लय मोठा सपोर्ट आहे मला, एवढा डोंगरा एवढा
इकडं राधा ताई आहेत बघा.
हा
करायचं काय बी खोकली लागली ते मोबाईल धरायला सांगायचं आहे का ना?
हा
कोणाला मोबाईल धरायला सांगायचं, पण तू पण म्हणत नाही की ताई मी हे करू तर तू व्हिडिओ कर, असं कर.
नाही आपल्या माझ्या मोबाईल
तू काळजी करायला पाहिजे खरं तर, माझ्यापेक्षा जास्त काळजी तुला असायला पाहिजे.
जाऊ सवय नाही
पण सगळ्यांना सांगितलं का नाही तुला? सोना दादानं सांगितलं, निलेश दादानं सांगितलं, जे भेटन ते म्हणतं का ना तू व्हिडिओ करत जाऊन कमेंट्स
सवय लागत लागत लागणार
व्हिडिओ करत जा.
पण तुला सगळेजण म्हणतात कमेंट.
बघा त्यांचं त्यांचं.
माया नसते वरण वरण माया उपाशी ग बाया आहे.
हा मी नाही कोणाची माया करत.